नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अ, आज माझ्याकडे पाहुणे आले आहेत आणि पाहुणे नाही, माझ्या अगदी खूप नातेसंबंध खूप छान आहे त्यांच्यासोबत. आमची अशीच ओळख झाली होती जेव्हा आम्ही ॲक्युपंक्चरच्या म्हणजे शिकत होतो जेव्हा अ, एका ठिकाणी अ, कर्णावत मॅडमकडे, तेव्हा तिथे अशीच ओळख झाली होती सहज आमची. आणि त्या ओळखीच्या माध्यमातून आम्ही वर्षानुवर्ष आमचे रिलेशन कायम जपत आलो. आणि खास ते आले आहेत गोव्यावरून, पण ते गोव्याला म्हणजे अ, पोंड्या या ठिकाणी राहतात. आणि ओळख करून द्यायची त्यांची तर त्यांचं स्वतःचं ॲक्युपंक्चरचं क्लिनिक आहे. अम, अ, म्हणजे सरांच्या मिसेस आणि सर दोघंही क्लिनिक खूप छान अ, चालवतात. ॲक्युपंक्चर क्लिनिक सगळ्यांना माहिती असेल आणि पोंड्यामध्ये आहे ते क्लिनिक. जर कधी गोव्याला गेलात अ, तुम्ही बीचवर म्हणा किंवा पणजीला वगैरे, तर पणजीपासून तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अं अंतरावर पोंडा आहे. आणि त्यांची तसं म्हटलं तर त्या साईडला शेतीवाडी भरपूर मोठी आहे. आणि अ, मी त्यांच्या घरी बऱ्याच वेळा जेव्हा गेले तर ते आम्हाला कुठेच राहून देत नाही, फक्त आमच्या घरीच राहायचा असा त्यांचा हट्ट असतो. तर मी त्यांच्या घरी खूप वेळा राहिले माझ्या मुलांसोबत, फॅमिलीसोबत. आणि खूप छान घर आहे, कौलारू, आणि जसं आपल्याला कोकणात बघायला मिळतं तसं मस्त घर आहे आणि खूप छान वाटतं. म्हणजे मी असं तिकडनं आल्यावर असं वाटत कधी मी जाते परत. पूर्ण नारळाची झाडं, अ, बाग आहे नारळाची, कारण सुपारीचं त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे, शिक्षकसुद्धा आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी अ, त्यांच्यामध्ये आहेत. आणि अ, म्हणून मला असं वाटलं की ओळख करून द्यावी तुमच्यासोबत. कधी जर गोव्याला गेलात तर त्यांचं क्लिनिकलासुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि जर तुम्हाला गोव्यामध्ये त्यांची घरं किंवा घरगुती काही तुम्हाला कधी अ, स्टेसाठी जायचं असेल अ, तर तुम्ही एखादी व्हिजिट पण त्यांच्या सुपारीच्या बागेमध्ये करू शकता. तर अ, मी तुम्हाला जर ॲड्रेस हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर करते. आणि मला ओळख करून देण्याच्या मागे एवढंच कारण आहे, एक माणुसकी म्हणून आपण जे म्हणतो की माणुसकी कशी असते, तर माणुसकी मी ह्या दोघांमध्ये वर्षानुवर्ष बघतीये. कारण स्वभावाने इतके शांत आणि खूप छान, म्हणजे दोघं हजबंड वाईफ इतके प्रेमळ आणि खूप छान आहे. मला त्यांचा स्वभाव खूप आवडतो. ॲक्च्युली ते आले आहे पुण्यामध्ये आणि अ, त्यांना कितीही रिक्वेस्ट केली की घरी राहायला या, घरी राहायला या, तरी ते येत नाही. दोन दिवस त्यांनी हॉटेलमध्ये अ, घालवले आणि आता ते एव- म्हणजे उद्या किंवा परवा जाणार आहेत. तर खूप रिक्वेस्ट करून ते आज घरी आले. म्हटलं आजचं जेवण तरी घरी करा, कारण आम्ही जेव्हा गोव्याला जातो तर ते आम्हाला बाहेर राहून देत नाही, घरीच राहा असा हट्ट करतात. तर अ, मला आज त्यांची खास नाईक असं सरनेम आहे त्यांचं आणि तिथले प्रॉपर गोव्यातले आहेत ते. थोडंसं प्रॉब्लेम आहे पण असो, छान बोलतात मराठी पण. आणि अ, ताई अ, म्हणजे अ, सरांच्या मिसेस जेवण वगैरे खूप छान बनवतात. अ, गेलो की बऱ्याच वेळा त्यांच्या हातचं बऱ्याचशा रेसिपी खाल्ल्या आहेत. आणि त्यांना स्पेशली आपली पुण्यातली आवडती मिसळ. तर अ, मिसळ आणि अजून काय आवडतं दीदी? <laughs> मिसळ आवडती. आणि अ, छान फॅमिली आहे त्यांची, दोन मुलं आहेत आणि अ, चौघेजण राहतात. त्यांचे बाकी रिलेटिव्ज म्हणजे भावकीमध्ये भाऊ भावंड सगळे भरपूर मोठी फॅमिली आहे. अ, आणि कधी आलात गोव्याला तर नक्की भेटायला या. तर अ, तुम्हाला पुण्यात आवडतं का गोव्यात आवडतं? <laughs> जस्ट विचारतीये.
पुण्याला पुण्याला.
गोवा नाही आवडत का?
होय, गोवा पण आवडतो.
पण गोव्यापेक्षा पुणे जास्त आवडतं का?
होय.
मग इकडे शिफ्ट व्हा. <laughs> पण ते तसं होऊ शकत नाही, कारण त्यांची फॅमिली सगळी तिकडे आहे.
<laughs>
तर अ, पुण्यात आले की बऱ्याच ठिकाणी खरेदी करणं आणि जास्तीत जास्त ते ॲक्युपंक्चरचं सामान घेणं जास्त आवडतं त्यांना, की आपल्या क्लिनिकसाठी उपयोगी असं काय आहे, पुण्यामधून आपल्याला काय घेऊन जाता येईल. तर प्रत्येक वेळेस आले तरी स्वतःसाठी नाही, पण त्यांच्या क्लिनिकमध्ये अजून काय सुधारणा करता येईल, तर अ, ते प्र प्रयत्नशील असतात. आणि खूप छान क्लिनिक आहे, मी जाऊन बघून आले. काष्यथाळी आहेत, ॲक्युपंक्चरच्या सगळ्या अ, ब- बऱ्याचशा ट्रीटमेंट तिथे दिल्या जातात. मोक्सा थेरपी आहे, कपिंग थेरपी आहे, की अ, बऱ्याचशी नावं तुम्हाला मोस्टली माहिती नसेल, पण बॅक पेन, नी पेन, गुडघे दुखत असेल, कंबर दुखत असेल, प्रत्येकासाठी उपाय आहे. आणि स्वतः ता- दीदी मसाज करतात प्रत्येक पेशंटचा आणि सर अ, जे आहेत ते मेल पेशंटचा करतात. मसाज करण्यापासनं, थेरपी देण्यापासनं खूप छान तिथे ते काम करतात गोव्यामध्ये, अ, पोंडा या ठिकाणी. तर ओळख करून देण्याचं असं कारण खास की खास गोव्यावरनं आलेत म्हणून मला ओळख करून द्यायची होती. बाकी काय बोलायचं आहे?
नाही. होय, तुम्ही बोलला ना, होय.
क्लिनिकला व्हिजिट करा म्हणावं आमच्या एकदा गोव्याला आलात तर, एवढंच बोला. <laughs>
होय, गोव्याला आला तर आमच्या घरी पण या राहायला, हॉटेलमध्ये राहायचं नाही, आमच्याकडे राहायचं आणि क्लिनिंग पण बघून चला.
आणि आपण म्हणतो ना, गोव्यातली लोकं फार प्रेमळ असतात आणि जशी कोकणातली लोकं प्रेमळ असतात तशी गोव्याची लोकं पण मी सांगेल खूप प्रेमळ आणि खूप छान असतात. आणि अ, शक्यतो आम्ही जेव्हा जेव्हा जातो त्यांना अ, बाकी इतर जसं आपण बघतो ना हॉटेल्स किंवा बाहेरचं ड्रिंक करणं किंवा बाकीच्या गोष्टी, त्या गोष्टी त्या त्यांना कधीच एक्सेप्ट करत नाही आणि आवडत पण नाही. आणि खूप चांगली संस्कृती जपली त्यांनी. कारण आपण बाकी तिथे बीचवर गेलो तर क्रूज वगैरे असं बघितलं आहे आणि तिथे अ, ते काय अ, म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी तिकीट काढून आतमध्ये जातात वगैरे, तर त्या त्यांच्या अगेन्स्ट आहे हे सगळे गोव्यातले प्रॉपर राहणारे, की त्या गोष्टी त्यांना न आवडणाऱ्या आहेत आणि ती त्यांची संस्कृती नाही आहे असं त्यांचं क्लिअर म्हणणं आहे. तर अ, गोव्याबद्दल थोडीशी माहिती द्या की, म्हणजे मी इतक्या वेळ गोवा गोवा सांगते पण गोव्याची मला विशेष माहिती नाही आहे, म्हणून म्हटलं आपण नाईक सरांकडनं गोव्याची माहिती ऐकू.
मंदिर आमचं.
हा, म्हणजे गोव्याला बघण्यासारखं काय काय आहे?
गोव्याला बघण्यासारखं आमचा बीच, मंदिर आहे,
मंदिर आहे.
अ, चर्च आहेत.
मोठी मोठी देवळं आहे, चर्च आहे, म्हणजे मशीद पण मग आहेत. म्हणजे सर्व धर्माचं आहे आहे आमच्याकडे, पण जास्त हिंदू धर्माचं जास्त हे आहे.
आणि अ, सगळ्यात मेन म्हणजे आम्ही जेव्हा जातो तेव्हा स्वतःच्या गाडी घेऊन आम्हाला सगळी ठिकाणं दाखवतात गोव्यामधली. प्लस मी जेव्हा त्यांच्या घरी राहते तेव्हा खूप साऱ्या पोळ्या चपात्या केलेल्या असतात, भाकरी असतात आणि नित्यनेमाचा त्यांचा एकच नियम असतो की सकाळ संध्याकाळ ते बाहेर पडले तर एक नाही म्हटलं तरी पंधरा वीस डॉग कुत्रा प्रेमी म्हटलं तरी चालेल, डॉग प्रेमी.
होय होय.
आणि त्यामुळे त्यांचं आणि माझं आणि त्यांच्या फॅमिलीचं खूप छान बॉन्डिंग आहे, कारण मी सुद्धा प्राणीप्रेमी आहे. आणि मी जरी बिल्डिंगमधनं आतमध्ये आले ना, आमच्या माझ्या मागे एक तरी डॉग माझ्या घरापर्यंत येतो. म्हणजे मला भीती वाटते सिक्युरिटी ओरडेल किंवा कुणीतरी फोटो बिटो काढून घेतील, पण माझ्या घरापर्यंत एक डॉग येतो. मम्मी त्याला रोज चपाती दही सगळं तयार करून दरवाजात देते. तो माझ्या गाडीचा पाठलाग करत करत इथे येतो, रोडला असतो उभा, इथे पूर्ण येतो. <laughs> तसं नाईक काकांचं पण आहे, नाईक सरांचं, की एक वीस ते पंचवीस कुत्री दरवाजाच्या बाहेर कौलारू छान घर, सुंदर अंगण, अशा ठिकाणी सगळी कुत्री जमा होतात, त्यांना खाऊ घालतात आणि मग ते कामाला जातात.
दरवाजाच्या बाहेर आहे.
संध्याकाळचा पण त्यांचा तोच रूल आहे. घरातलं कोणतंही अन्न शिल्लक जरी राहिलं आणि शिल्लक नसलं तरी दीदी स्वतः करतात आणि ते कुत्र्यांना खाऊ घालतात. आणि खरोखर असंच असतं की आपण जेवढं देऊ त्याच्यापेक्षा आठ पटीने परमेश्वर आपल्याला नेहमी देतच असतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तुम्हालाही तसा अनुभव आला असेल ना कधी?
होय होय.
एक सेवा करणं ही सगळ्यात आणि जगातली सगळ्यात पूजा आहे आणि सगळ्यात मोठी पूजा आहे. तुम्ही जेवढी सेवा करताय ना त्याच्या आठपटीने परमेश्वर आपल्याला कुठे ना कुठे देत असतो, कारण बघणारा कुणी नसतो, परमेश्वर असतो. तर खरोखर मुक्या प्राण्यांवर प्रेम करा.
मी आता त्यांना आठ दिवसाची तयारी करून आलो. फ्रीजमध्ये एक एक पाकीट चिकन आणखी राईस फ्राय हे करून पॅकिंग करून ठेवलं आणि मुलांना
पार्सल.
आणि कोण देणार?
सांगितलं त्यांना एक एक दिवस घाला म्हणून. आता काल संपलं त्यांचं त्यांचं.
बघितलं का किती प्रेम आहे. <laughs> म्हणजे बाहेर गावी जाताना सुद्धा की पॅकिंग करून त्यांच्यासाठी सोय करून, दोन मुलं घरी आहे, मोठा मुलगा फर्स्ट बारावी या फर्स्ट इयर
<laughs>
बीकॉम.
बीकॉम झाला, अकरावीला आता.
बीकॉम करतोय आणि छोटा टेन अकरावीला. अशी दोन मुलं आहे, मॅच्युअर्ड आहे आणि खूप ती मुलं पण इतकी गोड आहे ना, मी त्यांना लहानपणापासून बघतीये, समंजस आहे, खूप छान आहे आणि मोठ्यांशी कसं वागायचं खरंच खूप खूप छान संस्कार लावलेत दोघांनी मुलांवरती आणि गुणी आहेत असं म्हणावं लागेल. आणि गोव्यावाले खूप प्रेमळ असतात, हे माझं जिवंत उदाहरण आहे. <laughs> गोव्यातले पोंड्यात राहणारी लोक. <laughs> आणि तेच नाही तर त्यांची पूर्ण फॅमिली बघितली, खूप छान आहे, जॉईंट फॅमिली आहे आणि खूप त्यांचे स्वतः तीन भाऊ आहेत ना तुम्ही?
आम्ही सहा जण भाऊ, एक वारला, आता पाच राहिले.
सहा जण आहेत, पाच जण.
मी मी पण होय.
पाचपैकी मी दोन बघितले असतील, बाकी नाही पाहिले, त्याच्यामुळे मला लक्षात नाही. तर अशी खूप छान मोठी फॅमिली आहे.
आणि सर्पमित्र पण आहे, सर्प
आणि हो, मला हा गुण माहिती
सर मित्र पण आहे ॲनिमल रेस्क्यू स्क्वॉडचा.
ॲनिमल स्क्वॉड मेंबर.
हो का? सर्पमित्र पण आहे तुम्ही? ओ बापरे, मला हा गुण माहिती नव्हता, म्हणजे आता दीदींकडनं कळालं. अजून कोणकोणते गुण आहे? म्हणजे प्राणीप्रेमी आहे म्हटल्यावर सर्पमित्र आहे, थोडंसं अवघड असतं ना, कारण सर्प पकडणं आणि तो कुठेतरी नेऊन सोडणं, आणि सगळ्यात रिस्क म्हणजे मोठी रिस्क असते की ज्याला नॉलेज असते
आणि ती सेवा केली मी आता सर्प सर्पाची किंवा पकडलं नाही तर अजूनसुद्धा कोणाकडे पैसे घेतले नाही, फक्त त्यांचा जीव हे केलं, वाचवणं हेच माझं काम.
वाचवणं.
अजूनसुद्धा मला त्यातली आशा नाही कोणाकडून घ्यायचं काहीतरी. कमीत कमी दोनशे नाग, दोनशे वरती नाग पकडले मी.
बापरे, एखादं ट्रेनिंग घेतलं पाहिजे सर्पमित्राचं, नाही ना?
<laughs> ते पकडून मी होय. <laughs> जंगलामध्ये सोडून देतो. कुठे घरं नाही, लोकवस्ती नाही तिकडे.
आणि किती मोठा गुण आहे, सर्पमित्र सुद्धा आहे. कोणाच्या घरी जर सा- साप निघाला तर नक्की आपण नाईक काकांना <laughs> कॉन्टॅक्ट करूयात, पण गोव्यावरनं नाही येणार.
गोव्यावरून नाही.
गोवा
जर तुम्ही गोव्यात असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर गोव्यावाल्यांसाठी हा व्हिडिओ आहे.
नेटवर आहे नेट इंटरनेट ह्याच्यावर आहे.
आणि आहे का?
नेट नेटवर आहे माझा नंबर.
अच्छा अच्छा. नेटवर म्हणजे
अं, म्हणजे हे मारलं की येतं,
सर्च केलं तर
हो,
सर्च केलं तर रजिस्टर्ड आहे.
सर्पमित्र दिसतं, म्हणजे त्याच्यामध्ये रजिस्टर आहे.
रजिस्टर आहे.
तर
Animal rescue squad माझं.
Animal rescue squad.
Scott.
तर नक्कीच तुम्हाला जर कधी अ, असं वाटलं अ, घरी काही अडचण असेल, साप निघाला, तर आपण गोव्यावाल्यांसाठी हा व्हिडिओ बघा. आणि सर्पमित्र म्हणजे सर्च केलं सर्पमित्रामध्ये तर अ, ह्यांचं नाव येतं नाईक म्हणून. आणि नाईक नावाचे भरपूर अ, आहेत अ, पोंड्यामध्ये, पण अ, सरांचं नाव
होय. गोव्यामध्ये नाईक म्हणजे खूप मिळणार नाईक सरनेमचे.
नाईक फेमस आहेत आणि प्रॉपर पोंड्यातले राहणारेच नाईक आहे. कारण मी जेव्हा घरी गेले तर खूप सरांची नाईक नाईक नावानेच नाव होती. जशी आपले गाववाली लोकं असेल तर प्रॉपर अशी नावं असतात वेगवेगळी तशी. आणि सगळ्यात मेन म्हणजे कोणताही ॲटिट्यूड नाही, स्वभाव इतका छान आहे, कधीही अहमपणा नाही. त्यामुळे मला अशी लोकं माझ्या आयुष्यात आणि माझ्या मनामध्ये स्वतःच्या टिकून राहतात आणि मला ती कायम टिकवायची असतात. तर अ, मी पण वाट बघत असते ते कधी गोव्यावरनं येत आहेत आणि अ, ते माझी वाट बघत असतात की मी कधी त्यांच्या घरी जाते आहे. कारण आम्ही जरी एकमेकांना भेटलो तरी फक्त अ, खूप चांगल्या पॉझिटिव्हिटी गोष्टी सांगत असतो की आपण ही सुधारणा करू, ते करू, हे करू. आणि खूप छान फॅमिली आहे आणि मला तर ही फॅमिली खूप आवडते. तुम्हालाही आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि जर कधी गोव्याला गेलात तर <laughs>
आणि गोव्यात गेलं तर आमचा नंबर घ्या आणि मला फोन करा. मी कुठे आहे तिथून तुम्हाला कलेक्ट करतो. जरूर या.
नाही, खूप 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 मा- म्हणतात ना माणसळलेली माणसं तशी आहे.
<laughs>
आम्ही मी फर्स्ट टाइम गेले होते ते मला स्टेशनवर घ्यायला आले. ते माझ्यासोबत राजपूत काकू म्हणून होत्या, त्या पण आम्ही एकत्र शिकलो. तर अं, आम्ही सहज आमचा एक सेमिनार होतं ॲक्युपंक्चरचं, त्या रिलेटेड गेलो होतो. तर आम्हा माझी आणि ह्यांची ओळखसुद्धा नव्हती विशेष. क्लासमध्ये आम्ही थोडंफार काही बोलत असो, पण ते आम्हाला स्टेशनवर घ्यायला आले. तिथनं घरी गेलो, स्वतःची बेडरूम आम्हाला दिली की नाही तुम्ही इथेच राहा, ह्याच रूममध्ये राहा, जेवण नाश्ता सगळं. म्हणजे काय गरज आहे कोणाला एवढं सगळं कोणासाठी करायची. पण आज विशेष ओळख नसताना पण त्यांनी खूप छान प्रेम दिलं आणि प्रेम देत आहेत. तर आपलंही काम आहे की ते कधी पुण्यात आले तर आपणही त्यांना त्यांनी जेवढं केलं त्याच्यापेक्षा दुप्पट जेवढं चान्स मिळेल तेवढं केलं पाहिजे, नाही का? तर अ, अशा प्रकारे बाकी गोव्यामध्ये असं काय सांगू शकता, म्हणजे मंदिर वगैरे तर आहे, चर्च आहे आणि बीच आहे.
मंदिर होय, चर्च आहे आणि वातावरण पण खूप खूप चांगलं आहे. आणखी होय, आणखी आता आमचे टुरिस्ट स्पॉट म्हणजे गोवा नंबर वन झाला आता.
वातावरण छानच आहे, पॉल्युशन नाहीये तुम्ही ज्या एरियात राहताय. हां.
गोव्यामध्ये बाहेरची लोकं पण खूप येतात.
तर ह्यांचं स्वतःचं छोटंसं क्लिनिक आहे. कधी वेळ भेटला आणि गोव्यात राहणार असेल तर खरंच त्यांना पोंड्यामध्ये व्हिजिट करा. क्लिनिकचं नाव काय आहे?
Divya acupressure centre.
Divya Divya acupressure centre.
Divya acupressure centre. दिदींचंच नाव आहे दिव्या. आणि सर तुमचं नाव?
Dilip Naik.
Dilip Naik असं सरांचं नाव आहे, कारण नाईक नावाची खूप सारी लोकं आहे. सरांचं नाव आहे दिलीप नाईक. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर कधी चान्स मिळाला गोव्याला जायचा तर नक्की आपण दिलीप नाईक सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. राहण्याची जेवणाची छान व्यवस्था करतील आणि मदतही करतील काही गरज पडली तर. तर बऱ्याच लोकां बरं नाही म्हटलं तरी नाईंटी नाईन लोकं गोवा फिरलेली आहे, त्यामुळे गोव्यामध्ये असं विशेष कोणाला काय पाहिजे काय असं काही सांगायची गरज नाही आहे. पण कधी एक छान ओळख किंवा एक छान माणुसकी बघायची असेल तर दिलीप नाईक सरांना आणि त्यांच्या मिसेसला भेट द्या. बाकी सांगणार तर काही नाही आहे. आज ते पुण्यात आलेत म्हटलं चला आपलं पॅ पॅरालिसिस सेंटर त्यांना पाहा दा दाखवायचं आहे. तिथे आपण आत्ता नवीनच मशीन्स घेतल्या बऱ्याचशा, तर त्या मशीन्स मला त्यांना दाखवायच्यात. आणि उलट मी त्यांना मोटिवेट करत असते की तुमचं छोटंसं क्लिनिक आहे, अजून मोठं सेंटर तुम्ही चालवा आणि भरपूर ॲडमिशन्स पेशंट तुम्हाला मिळू देत. म्हणजे छोटंसं क्लिनिक आहे, तिथे पेशंट येतो आणि निघून जातो. तर मला खूप इच्छा आहे ह्यांनी अजून खूप मोठं उंच शिखर गाठावं आणि असेच मोठे व्हावं, पण ते त्याच्या मानाने एक माणुसकी जपतायत हेच खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.